हरियाणाचा निकाल लागला आणि भाजप पुन्हा सत्तेवर विराजमान होणार हे स्पष्ट झालं. जवळपास सगळेच एक्झिट पोल्स काँग्रेसची सत्ता हरियाणात येईल असं सांगत होते. 10 वर्षांची अँटी इन्कम्बन्सी, जवान, किसान, पहेलवान यांची झालेली युती, जाट समाजाचं झालेलं ध्रुवीकरण, कृषी कायद्यांमुळे भाजप विरोधात गेलेलं मैदान, एक ना अनेक अशा 10 गोष्टी होत्या ज्यामुळे भाजपच्या हातातनं हरियाणा जाणार हे जवळपास निश्चित समजलं जात होतं. पण भाजपनं यंत्रणा लावली आणि डाव फिरवला. हरियाणाच्या विजयामुळे कुठेतरी महाराष्ट्र भाजपचा सुद्धा कॉन्फिडन्स वाढणार आहे. पण महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हरियाणात वापरलेली स्ट्रॅटजी महाराष्ट्रात कशी वापरली जाईल. हरियाणात भाजपने नेमकं हातातनं गेलेलं मैदान कसं मिळवलं हे पाहिलं तर लक्षात येतं की महाराष्ट्रात सुद्धा या गोष्टी अशक्य नाहीयेत. कदाचित भाजपने या गोष्टींची अंमलबजावणी सुद्धा सुरू केली आहे. त्यामुळेच हरियाणा पॅटर्न महाराष्ट्रात महायुतीला तारून नेईल का? नेमका हा हरियाणा पॅटर्न आहे तरी काय आणि महाराष्ट्रात भाजपला तो कसा सत्ता मिळवून देऊ शकतो, समजून घेऊयात 5 मुद्द्यांमधनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. हरियाणा पॅटर्न प्रमाणे महाराष्ट्रात भाजपची सत्ता येण्यासाठी कारणीभूत ठरू शकणारा पहिला मुद्दा आहे तो म्हणजे जाट आणि मराठा ध्रुवीकरणासोबत स्ट्रॅटेजी आखणं. हरियाणाच्या राजकारणात जाट आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा हे जवळपास एकाच फॅक्टरवरती उभा असल्याचं दिसतं. महाराष्ट्रात ज्याप्रमाणे मराठा समाज सत्तेवर विराजमान आहे, दूध संस्था ते सहकारी साखर कारखान्यांवर होल्ड ठेवून आहे, त्याप्रमाणे हरियाणात महत्वाच्या पदांवर जाट समाज हा होल्ड ठेवून आहे. इथं जाट आणि नॉन जाट असं जातींचं विभाजन झालेलं आहे. जाट समाजाचा पारंपरिक पाठिंबा हा काँग्रेसला राहिलाय, तर नॉन जाट असणाऱ्या वेगवेगळ्या जातसमूहांचं एकत्रीकरण करण्यावर भाजपचा जोर राहिला होता. लोकसभेत भाजपला म्हणावं तसं यश हरियाणात न मिळण्याचं कारण म्हणजे लोकसभेच्या वेळी दलित मतदार जाट समाजाच्या सोबत हरियाणात राहिला होता. या दलित समाजाला आपल्याकडे खेचून घेणं भाजपला विधानसभेत मात्र शक्य झालंय. अर्थात सांगण्याचा मुद्दा म्हणजे जाट आणि नॉन जाट या ध्रुवीकरणात भाजपने जाट समाजाच्या विरोधातल्या सगळ्या जातसमूहांना हरियाणात एकत्रित केलंय. आता कट टू महाराष्ट्र. महाराष्ट्रात भाजपचा तोंडावळा ओबीसी म्हणूनच राहिलेला आहे, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा चेहरा मराठा राजकारणाचा राहिलेला दिसतो. जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे अगदी शरद पवारच आहेत हे नरेटिव्ह तयार करण्यात भाजपला यश येताना दिसतंय. अशा वेळी मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडे ध्रुवीकरण झालं तर नॉन मराठा जातसमूह, विशेषतः ओबीसी जातसमूह मोठ्या प्रमाणात भाजपच्या मागे उभा राहू शकतो. लोकसभा निवडणुकीत या ओबीसी समूहाने भाजपच्या पदरी म्हणावं असं यश टाकलं नाही, पण या निकालामुळे कुठेतरी ओबीसी समाजाचा पराभव झाल्याचं नरेटिव्ह सुद्धा ग्राउंडवरती रुजताना दिसून येत आहे. पर्यायानं नॉन मराठा मतदारसंघाचं ध्रुवीकरण भाजपला जमलं तर हरियाणा पॅटर्न प्रमाणे निवडणूक भाजपच्या आवाक्यात येऊ शकते असं म्हटलं जातंय. हरियाणा पॅटर्न प्रमाणे महाराष्ट्रात भाजपची सत्ता येऊ शकते, त्यासाठी कारणीभूत ठरू शकणारा दुसरा मुद्दा म्हणजे काँग्रेस अंतर्गत कलह आणि महाविकास आघाडीचा अंतर्गत कलह. हरियाणात भाजपला यश मिळण्याचं दुसरं महत्वाचं कारण आपण सांगतोय ते म्हणजे भाजपनं काँग्रेस अंतर्गत कलहाचा रीतसर फायदा घेतलाय.
भूपिंदर सिंग हुड्डा, कुमारी शैलजा आणि रणदीप सुरजेवाला या तीन गटांमध्ये काँग्रेस अंतर्गत मुख्यमंत्री पदासाठी कलह होता. दलित मतांवर प्रभावी असणाऱ्या शैलजा यांचा अपमान काँग्रेसच्याच व्यासपीठावर झाला. अमित शहांनी आपल्या प्रत्येक भाषणात शैलजा यांचा अपमानाचा संदर्भ देत हरियाणात प्रचार केला होता. अर्थात महाराष्ट्रात सुद्धा काही वेगळं चित्र नाहीये. निवडणुका होऊन निकाल लागल्याप्रमाणे महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष आपापसात भिडताना दिसतायत. ठाकरे गटाच्या मते कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होतील, तर काँग्रेसच्या मते पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचा असेल. शरद पवारांनी तटस्थतेचं धोरण ठेवलं असलं तरी जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे असा नवा सामना भावी मुख्यमंत्री पदावरून होऊ शकतो. एकच टर्म आमदार राहिलेल्या रोहित पवारांच्या दावेदारीची चर्चा सुद्धा सोशल मीडियावर रंगत असते. तर कालच अमोल कोल्हेंनी जयंत पाटलांच्या संभाव्य सर्वोच्च पदाचं स्टेटमेंट केलेलं आहे. अर्थात ही आपापसातली हुज्जत महायुतीच्या फायद्याची ठरू शकते. जागा वाटपापासून ते भावी मुख्यमंत्री पदासाठी होणारी चर्चा महाविकास आघाडी डळमळीत आहे हे नरेटिव्ह तयार करण्यासाठी पूरक ठरते. यातनच मग काँग्रेसच्या मतदारांनी ठाकरेंना मतदान न करणं, ठाकरेंच्या मतदारांनी काँग्रेसला मदत न करणं अशा काटाकाटीच्या राजकारणाला सुरुवात होऊ शकते. राजकीय शहाणपण असणारी भाजप मात्र याचा योग्य तो फायदा घेऊ शकते. अर्थात हरियाणा पॅटर्न प्रमाणे भाजपला महाराष्ट्रात सत्तेत येण्यासाठी अंतर्गत कलहाचा फायदा घेता येऊ शकतो आणि भाजप तो घेताना दिसून येऊ शकते. हरियाणा पॅटर्न प्रमाणे महाराष्ट्रात भाजपची सत्ता येण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो असा तिसरा फॅक्टर म्हणजे दलित मतदारांचं डायव्हर्जन. लोकसभा निवडणुकीच्या वेळी जाट समाजासोबत दलित मतांची आघाडी ही हरियाणामध्ये निश्चितपणे काँग्रेसच्या फायद्याची ठरली होती. यावेळी मात्र शैलजा यांच्या अपमानाची कृती भाजपनं निवडणुकीत रीतसर वापरून घेतली आहे. एकतर निवडणुकीत दलित समाजाला काँग्रेसने स्कोप दिलेला नाहीये. दलित आणि जाट यांच्यातनं निवडताना काँग्रेसनं जाट समाजातनं उमेदवार दिले तर जाट समाजाला दलित मतदार मदत करतील हे गृहीत धरलं होतं. पण दलित समाजात मात्र काँग्रेस सत्तेतला वाटा न देता फक्त वापरून घेतं असं नेरेटिव्ह चाललं. पर्यायाने दलित मतदार यावेळी काँग्रेसपासून हरियाणात दुरावलेला दिसला. हीच गोष्ट महाराष्ट्रात भाजप करू शकते. लोकसभेनंतर झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपनं मातंग समाजात येणाऱ्या अमित गोरखेंना आमदार केलंय. सोलापूरमधनं जातीने चर्मकार असणाऱ्या राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली होती. महाराष्ट्राच्या दलित राजकारणावर बौद्ध समाजाचं वर्चस्व राहिलेलं आहे. अशा वेळी हिंदू दलित या आयडेंटिटीला मोठं करत भाजप दलित समाजामध्ये मोठ्या प्रमाणात फूट पाडू शकतो. हे करत असताना भावी मुख्यमंत्री म्हणून भावना गवळींसारख्या नेत्यांना डावलणं म्हणजे सत्तेची वेळ आल्यास दलित नेत्यांची चर्चा होऊ न देता मराठा राजकारण्यांची चर्चा काँग्रेस घडवत असल्याचं नरेटिव्ह भाजप उभा करू शकतं.
लोकसभेत भाजपच्या विरोधात दलित मतदार जाण्याचं कारण हे संविधान बदलण्याचं नरेटिव्ह होतं. विधानसभेसाठी मात्र हे नरेटिव्ह गैरलागू ठरताना दिसू शकतं. मग अशावेळी भाजपच्या विरोधात ज्या ताकदीनं दलित मतदार लोकसभेत उभा राहिला होता तसा इम्पॅक्ट विधानसभेत दिसण्याच्या शक्यता या कमी होताना दिसतात. दलित मतांमध्ये हरियाणात झालेलं हे डायव्हर्जन महाराष्ट्रातही होऊ शकतं आणि त्याचाच फायदा भाजपला होऊ शकतो. हरियाणा पॅटर्न प्रमाणे महाराष्ट्रात भाजपची सत्ता येण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो असा चौथा फॅक्टर म्हणजे संघ कार्यकर्त्यांचं ऍक्टिव्ह होणं. अजित पवारांना सोबत घेणं, भाजपच्या पारंपरिक कार्यकर्त्यांना नाकारणं या गोष्टी महाराष्ट्रात भाजपच्या पारंपरिक मतदारांना दुरावणाऱ्या ठरल्यात. लोकसभेच्या निकालानंतर संघाच्या व्यासपीठावरनं त्याचे पडसादही दिसत होते. लोकसभेत सुद्धा संघाचे कार्यकर्ते निवडणुकीत सक्रिय झाले नव्हते असं बोललं जातं. आता काहीसं असंच राजकारण हरियाणात सुद्धा झालं होतं. पण हरियाणामध्ये भाजपनं आपल्या प्रचाराची यंत्रणा संघावर सोपवली. संघ आणि भाजप यातलं अंतर कमी झाल्याचा फायदा भाजपला हरियाणाच्या निवडणुकीत झाला. महाराष्ट्रात सुद्धा संघ ऍक्टिव्ह झाल्याचं बोललं जाऊ लागलंय. अजित पवारांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करावी लागली, त्याचं महत्वाचं कारण हे सत्तेत पुन्हा न येण्याची भीती होतं. आता पुन्हा भाजप जर काठावर राहिलं तर अजित पवारांसह महाविकास आघाडीच्या नेत्यांचं बळ वाढू शकतं याची जाणीव संघाला झालेली आहे. सोबतच एकनाथ शिंदेचं महत्व वाढणं हे सुद्धा संघाला रुचत नाहीये. पर्यायाने नैराश्य झटकून भाजपला सोबत्यांची गरज राहणार नाही असं काम करण्याचं संघाने हेरल्याचं दिसतं. काही दिवसांपूर्वी अमित शहांनी सुद्धा मुंबईतनं बोलताना भाजप 2029 साली एक हाती महाराष्ट्रात सत्तेत विराजमान होईल असं विधान केलं होतं. दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांवर टीका होऊन सुद्धा भाजपने फडणवीसांना राज्यातल्या सत्तेपासून दूर न करण्यामागचं कारण हे संघाची गरज हेच दिसतं. थोडक्यात अजित पवारांची सोबत, शिंदेचं महत्व, पक्षांतराच्या गोष्टी या सगळ्याचं मळब दूर करण्यासाठी पारंपरिक मतदारांना जागं करण्याची जबाबदारी महाराष्ट्रात सुद्धा संघ हेरताना दिसतोय. हरियाणामध्ये शेतकरी आंदोलन मोठं होतं तरी सुद्धा भाजपने यश मिळवलं, कारण भाजपच्या मतदारांनी 100% मतदान केलंय. काही दिवसांपूर्वी मराठवाड्यातनं बोलताना शहांनी सुद्धा हाच मूलमंत्र भाजपच्या कार्यकर्त्यांना दिलाय. काहीही करा पण आपलं मतदान 100% करून घेतलं तर विजयी होऊ ही गॅरंटी शहांनी दिली आहे. अर्थात मराठा आरक्षणाला काउंटर करत संघाच्या मार्फत भाजप आपलं मतदान खेचून घेऊ शकतो आणि ही गोष्ट हरियाणाप्रमाणे महाराष्ट्र सुद्धा राबवण्याचा प्रयत्न भाजपचा असेल, जो त्यांना फायद्याचा ठरू शकतो. आता हरियाणा पॅटर्न प्रमाणे महाराष्ट्रात भाजपची सत्ता येण्यासाठी कारणीभूत ठरू शकणारा पाचवा फॅक्टर आहे तो म्हणजे नव्यांना संधी देणं आणि शहरी मतदार. भाजपनं हरियाणात 89 जागांवर निवडणूक लढवली आहे, त्यापैकी तब्बल 60 जागांवर भाजपनं नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. विद्यमान आमदारांचं तिकीट कट करून नव्या लोकांना संधी देण्याचा गुजरात पॅटर्न भाजपनं हरियाणात राबवलाय. महाराष्ट्रात लोकसभेत झालेल्या भाजपच्या दारुण पराभवाचं कारण सांगताना चुकीचं आणि त्याच त्याच चेहऱ्यांना दिलेलं तिकीट हे सुद्धा सांगितलं गेलं. महाराष्ट्रात सुद्धा भाजप आता हरियाणा पॅटर्न करताना दिसेल. जातीय गणित आणि जिंकण्याची शक्यता विचारात घेऊनच भाजप मोठ्या प्रमाणात नव्या चेहऱ्यांना संधी देईल. सध्या भाजपकडनं महाराष्ट्रात इच्छुकांसाठी लिफाफा पॅटर्न अंमलात आणला जातोय. उद्याची बंडखोरी रोखण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी त्या उमेदवाराचं नाव सुचवल्याचं सांगून भाजप बंडखोरी थांबवत नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची योजना आखतंय असं म्हटलं जातंय. याच सोबत भाजपचा हरियाणातला फोकस राहिला तो शहरी जागांवर. राज्याच्या पूर्वेला असलेल्या दिल्ली जवळच्या भागाला जीडी बेल्ट रोड असं म्हटलं जातं. कर्नालच्या 5 जागा, गुरुग्रामच्या जागांवरती भाजप पुढे. या भागातल्या 25 पैकी 25 जागांवर भाजप हरियाणात पुढे. शहरी मतदारांवरचा प्रभाव भाजपने आपला ओसरून दिलेला नाहीये. आता हीच गोष्ट मुंबईसाठी अधोरेखित करायची तर गेल्या 10 वर्षात मुंबईमध्ये भाजपच्या सत्ताकाळात Atal Setu, coastal road, metro यांच्यासारखे मेगा प्रोजेक्ट्स उभा राहिलेले दिसतात. पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा मेट्रोचं मार्केटिंग भाजपकडनं जोरदार चालू आहे. शहरी भागात भाजप विकासाचं नरेटिव्ह समोर आणताना दिसतंय. महाराष्ट्रातल्या 100 पेक्षा अधिक मतदारसंघांचा तोंडावाळा हा शहरी आहे. साहजिकच या जागांवर भाजप फोकस ठेवून लढेल. जे हरियाणात केलं तेच भाजप महाराष्ट्रात सुद्धा करताना दिसू शकतं. म्हणजे जुन्यांना तिकीट न देणं आणि शहरी भागांवरती फोकस करणं. अर्थात हरियाणाच्या निवडणुकीतले हे 5 मुद्दे भाजप महाराष्ट्राच्या निवडणुकीत सुद्धा वापरू शकतो असं म्हटलं जातंय. आता त्याचा इम्पॅक्ट काय होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हरियाणातला हा पॅटर्न भाजपला महाराष्ट्रात सुद्धा उपयोगी ठरेल का? भाजप त्यामुळे सत्तेत येऊ शकते का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि bolbhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.